पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मंडळी, आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणी इष्टधारिष्ट त्याचे तुकेना. हरिभक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून पुन्हा हरिभक्ताचं विशेष महत्त्व, हरिभक्ताची विशेष गुणवत्ता काय असते ते समर्थ आपल्याला सांगतात. समर्थ म्हणतात, जो हरिभक्त आहे, भगवंताचा अनन्य दास आहे, त्याचे एक वैशिष्ट्य असे की त्याच्या मुखामध्ये अखंड भगवंताचं नामचिंतन असतं. काही तो उद्योगधंदा करत असला, व्याप करत असला, संसारात असला, परमार्थात असला तरी मुखामध्ये अखंड भगवंताचं चिंतन, हृदयामध्ये अखंड भगवंताचं चिंतन हे त्या भक्ताचं चालू असतं. आणि त्याचा परिणाम जर काय असेल तरी परिणाम फार मोठा आहे. कोणता परिणाम होतो? तर समर्थ म्हणतात, मुखी राम त्या काम बाधू शकेना. आपल्या शरीरामध्ये षडविकार आहेत. षडविकाराने त्रस्त असलेलं आपलं हे शरीर आहे. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे प्रमुख 6 विकार आहेत. त्या व्यतिरिक्त अजूनही भरपूर विकार शरीरामध्ये आहेत. हे विकार नसावेत म्हटलं तरी शरीर हे चालणार नाही. शरीरात चालण्याकरता या विकारांची गरज आहे. परंतु हे विकार बलवान झाले तरी त्या ठिकाणी घातक ठरतात. जसं आपण म्हणतो की वात, पित्त, कफ हे 3 दोष शरीरामध्ये आहेत. ते 3 दोष हे दोष म्हटलेले आहेत त्याला का, तर ते अति जर झाले तर आपल्याला बिघाड करतात शरीरामध्ये, शरीराची सगळी व्यवस्था खराब करून टाकतात. परंतु ते नसतील तरी चालत नाही. आपल्या पोटामध्ये पित्त नसून चालत नाही आणि पित्त जास्त होऊन चालत नाही. पित्त नसेल तर खाल्लेलं अन्न पोटामध्ये कुजून बसेल, ते पचन होणार नाही, व्यवस्थित त्याचा असणारा पुढची सर्कल तयार होणार नाही. आणि पित्त जर जादा झालं तर त्या पित्ताचा प्रकोप झाला तर अनेक आजार निर्माण होतात. हे जसं विकारांच्या बाबतीत आहे, दोषांच्या बाबतीत आहे, तसं हे षडविकारांच्या बाबतीतही देखील आहे. म्हणून हे 6 विकार हे घातकी म्हणावेत का उपयुक्त म्हणावेत असा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा त्याचं उत्तर आपल्याला असं पाहता येतं की ते घातकही नाहीत आणि आपल्याला पोषकही नाहीत. यथायोग्य अशा प्रकारचं त्यांचं नियमन जर करता आलं तर व्यवस्थित मनुष्य त्या ठिकाणी आपलं जीवन जगू शकतो. परंतु ह्या विकाराचं नियमन करण्याकरता जगामध्ये दुसरा कोणताही उपाय नाही आहे.
किंवा कोणताही उपाय जर केला तर यांचं नियमन होणं शक्य नाही. केवळ आणि केवळ भगवत भक्तीनं या विकारावरती नियमन करता येतं, नियंत्रण ठेवता येतं, असं सर्व संतांनी एकमतानं सांगितलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी समर्थ म्हणतात की हरी मुखी रामजा काम बाधू शकेना. भगवंताचं नाम जर मुखामध्ये असेल, म्हणजे तो भगवत भक्त असेल, तर त्याला कामाची बाधा होऊ शकत नाही. तेव्हा प्रश्न असा निर्माण होतो की मग भगवत भक्त असेल तरच त्या ठिकाणी काम बाधू शकत नाहीत. असं जर असेल तर एखादा तपस्वी असेल, एखादा योग साधना करणारा असेल, एखादा आणखीन कोणतीही साधना करणारा असेल तर त्याला काम बाधू शकतो का? तर अशा व्यक्तीला काम बाधू शकतो, अशी उदाहरण आपल्याला पुराणामध्ये किंवा सर्वत्र पाहता येतात. क्रोध आणि काम हे दोन ह्या सहा विकारांचे बलवान असणारे दोन प्रमुख आहेत. त्यांच्या नियंत्रणाखाली हे बाकीचे सर्व विकार नांदत असतात. ह्या दोघांच्यावर विजय मिळवणं तितकंसं सोपं नाही. जरी तपस्वी झाले, जरी घोर साधना केली तर या दोन्हीवर विकार मिळवणं फार कठीण आहे. परवा आपण कुंभमेळ्यामध्ये काही व्हिडिओ दृश्य बघितलीत आपण मीडियावरती, त्यामध्ये जे काही नागा साधू होते किंवा आणखीन काही तपस्वी होते, त्यांची छेडछाड ज्यावेळेला लोक जास्त करायला लागले त्यावेळेला त्यांना राग आला आणि त्यांनी हातातला दंड घेऊन लोकांना मारायला सुरुवात केली. असं का? तर एका विशिष्ट मर्यादेपुढं त्यांनाही तो विकार सहन करता येत नाही. त्यांनी जरी ताबा मिळवला असला तरी एका विशिष्ट मर्यादेच्या पुढे ते नाही सहन करू शकत या न्यायानं. परंतु हरिभक्त जो असतो त्याची मात्र अवस्था फार वेगळी असते. म्हणून समर्थ इथं सांगतात की मुखी राम त्या काम बाधू शकेना. फक्त ज्याच्या मुखामध्ये राम आहे म्हणजे नामचिंतन आहे त्याला तो बाधू शकत नाही. इतरांचा त्या ठिकाणी त्या कामाविकारापुढं काही चालत नाही, सपसेल त्या ठिकाणी पडतात त्याच्यासमोर ते. मागे एक उदाहरण आपण बोलता बोलता अर्धच आपण त्या ठिकाणी पाहिलं, पुढचं आपण उदाहरण ते सोडून दिलं होतं. तोच संदर्भ पुन्हा एकदा सांगतो. पराशर ऋषी हे महान तपस्वी ऋषी होते. त्यांच्या तपाचं तेज फार मोठं होतं. परंतु योग असा की गंगेतून पलीकडे जात असताना नावेमध्ये जी नाव चालवणारी होती ती कोळी नावाड्यांची म्हणजे कोळ्याची मुलगी होती. त्यावेळेला तो कोळी त्या ठिकाणी नाव चालवायला नव्हता, त्याची मुलगी होती आणि ती आपल्या वडिलांचं शिकून शिकून नाव चालवायला शिकलेली होती. त्यांचा व्यवसाय होता गंगेतून या कडेला त्या कडेला लोकांना नेणं आणणं.
आणि मग पराशर ऋषी आल्यानंतर त्यांनी विचारलं ऋषींनी की तुझे बाबा नाहीत का आज नाव चालवायला? हो म्हणले, ते आज नाही आहेत, आज मीच आहे म्हणणे कामावरती, तेव्हा चला तुम्हाला पलीकडे सोडते. आणि मग त्यावेळेला पराशर ऋषी त्या नावेत बसलेले आहेत आणि गंगेमध्ये नाव गेल्यानंतर ह्या विकाराने त्यांच्या मनामध्ये फणा काढला, विकार जागृत झाला, कामविकार हा जागृत झाला आणि मग त्या मुलीकडे बघण्याची दृष्टी बदलली, कामविकारयुक्त दृष्टी झाली. आणि मग त्यांनी त्या सत्यवती, त्या मुलीचं नाव होतं, तिला म्हटले माझी अशी अशी प्रबळ इच्छा झालेली आहे. तिने सांगितलं की महाराज तुम्ही फार मोठे तपस्वी आहात, वयाचा विचार केला तर माझ्या आजोबाच्या वयाचे तुम्ही आहात, तेव्हा अशा प्रकारचे मनामध्ये विचार येणे हे चांगलं नाही आणि तुमच्याकरता तर योग्य नाहीत. त्यांनी सांगितलं तुला काय करायचं मी त्याचा विचार करीन काय असेल ते, पण तू माझं म्हणणं मान्य केलं पाहिजेस, पूर्ण केलं पाहिजे. तेव्हा ह्यांना चुकवावं कसं या विचारात ती सत्यवती म्हणाली की महाराज आता भर दिवस आहेत, माध्यानाला दिवस आलेला आहे आणि गंगेच्या दोन्ही काठावरती लोक आहेत आणि आपल्याला अशा परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर त्या ठिकाणी काय होईल त्याचा परिणाम. त्यांनी सांगितलं एवढंच ना, काही हरकत नाही. त्यांनी तपश्चर्येच्या सामर्थ्यावरती सूर्याच्या भोवती असा आड पडदा निर्माण केला की दिवसा भर दिवसा दुपारी 12 वाजता रात्र निर्माण केली. आता बोल म्हटले, आता काय दिसतं का कोणाला? तेव्हा सत्यवती म्हणाले आता यांच्यापासून सुटका करून घेणं फार अवघड आहे. तिने सांगितलं की म्हणजे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, आता काही दिसत नाही, अंधार पडलेला आहे, परंतु आपली नाव जे आहे ते गंगेवरती आहे आणि गंगा माता अत्यंत पवित्र आहे. त्या पवित्र गंगेमध्ये असं कृत्य करणं हे निषिद्ध मानलेलं आहे, पापकर्म आहे. ते म्हणजे एवढेच ना. आणि मग तिने आपल्या तपाच्या सामर्थ्यानं ती जी नाव होती त्या पाण्यावरती अंतराळी तरंगत धरली. पाण्याच्या वरती नाव गंगा सोडून त्याच्यावरती नाव अंतराळी हवेमध्ये तरंगली. आता काय अडचण आहे का? तिने विचार केला की आता काय करावं. ती म्हणली मी कोळ्याची मुलगी आहे, माझ्या अंगाला सगळा दुर्गंध येतो, माशाचा वास वगैरे येतो, ते तुम्हाला योग्य वाटणार नाही. तिने आपल्या तपाच्या सामर्थ्यानं त्या ठिकाणी तिला सुगंधयुक्त केलं, दुर्गंधयुक्त असणारी. आणि मग त्या सत्यवतीने विचार केला की आता आपल्याजवळ कोणताही पर्याय नाही, की यांना आपल्यापासून दूर करणं हा आता आपल्याला शक्य नाही. मग तिने ते मान्य केलं आणि त्यानंतर तो त्यांचा जो प्रसंग आहे तो झाला. अर्थात या प्रसंगापासून जगाचं हितच झालं हा विषय वेगळा आहे, कारण त्या प्रसंगातून जे निर्माण झालेलं पुत्ररत्न होतं ते म्हणजे भगवान श्री वेदव्यास आहेत. त्यांचा जन्म जर झाला नसता तर त्या ठिकाणी आज आपल्याला हे सगळं जे धर्माचं साहित्य आहे ते उपलब्ध झालं नसतं. वेदव्यासांचे आपल्यावरती फार मोठे उपकार आहेत. परंतु या ठिकाणी जो मुद्दा आपल्याला बघायचा आहे तो इतके बलवान असणारे सामर्थ्यवान ऋषी सगळ्या गोष्टी करू शकतात तपाच्या सामर्थ्यावरती, पण कामाला जिंकू शकत नाहीत. कारण का, तर ते ऋषी आहेत, हरिभक्त नाहीत, हे त्याचं कारण आहे. म्हणून समर्थ म्हणतात जो भगवत भक्त आहे, नामधारक आहे, त्या नामधारकाला काम हा विकार बाधू शकत नाही. परवा आपण तुकोबारायांचा दृष्टांत पाहून गेलेलो आहे की त्या ठिकाणी कशा पद्धतीनं महाराजांनी त्या विकाराला जिंकलं, हे आपण उदाहरण पाहिलेलं आहे परवा. म्हणून गुणी इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना, समर्थ म्हणतात जो गुणवान मनुष्य आहे, गुणाने संपन्न आहे, सद्गुणाने संपन्न आहे, त्या सद्गुण संपन्न मनुष्याचं धैर्य कधी देखील खचत नाही. त्याचं एक धैर्य विशिष्ट प्रकारचं असतं की त्या धैर्याच्या योगानं या सर्वावरती तो विजय मिळवू शकतो. बाकी हे धैर्य कोणाच्या ठिकाणी असू शकत नाही. म्हणून गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना. मग असा जो गुणवान असतो तो गुणवान हरिभक्त असतो. आणि तो हरिभक्त काय करतो, तर हरिभक्त तो शक्त कामास मारी. शक्त असणारा म्हणजे बलवान असणारा, सर्वात असणारा बलशाली असणारा जो काम आहे त्या कामाला मारण्याचं काम हा हरिभक्त करत असतो. मारतो याचा अर्थ पूर्ण नष्ट करतो असं नव्हे. मारण्यामध्ये दोन प्रकार आहेत, जीव घेऊन मारणं आणि मार देणं हे दोन प्रकार आहेत. काही लोक असा प्रश्न विचारतील की संतांनी जर कामाला जिंकलं असेल तर मग संतांनी प्रपंच कसा केला, मुलंबाळ कशी काय झाली त्यांना, असा प्रश्न विचारतील. त्याचा अर्थ असा आहे की कामाला मारतात याचा अर्थ त्याला जीव घेऊन मारत नाहीत, नष्ट करत नाहीत, तर त्याच्यावर नियमन करतात. त्यानं आपलं रूप कुठं प्रगट करावं आणि कुठं करू नये, कुठं आपल्या आज्ञेत असावं आणि कुठं त्या ठिकाणी शांत राहावं, असा विचार त्याच्या ठिकाणी ते निर्माण करतात आणि त्याला आपल्या ताब्यात ठेवतात. म्हणून तुकाराम महाराजांचं एक प्रमाण असं आहे की कामक्रोध बंदी खाणी तुका म्हणे दिले दोन्ही, इंद्रियांचे धनी आम्ही झालो गोसावी. त्यांना बंदीखान्यात टाकलं म्हणतात. म्हणजे कैद्याला मारणं वेगळं, जीव घेणं, फाशी देणं वेगळं आणि कैद्याला बंदीखान्यामध्ये जेलमध्ये टाकणं हा दोन प्रकार जसे असतात तसं इथं या विकारांना त्यांनी बंदीखान्यात घातलं म्हणजे जेलमध्ये टाकलेलं आहे, म्हणजे त्याच्या आज्ञेत आहेत ते. अशा अर्थानं हरिभक्त तो शक्त कामास मारी, मारी या शब्दाचा अर्थ त्याला मार देऊन त्याच्यावरती त्या ठिकाणी आपलं वर्चस्व प्रस्थापित करत असतो. आणि असा जर कोण असेल तर मारुतीरायाची आठवण समर्थ करतात की जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी.
हनुमंतराय असे बलवान अशा प्रकारचे होते. काम घातला बांधोडी, काळ केला देशोधडी, असं ज्यांचं वर्णन केलेलं आहे. मारुतरायांच्या अंतःकरणाला काम या विकारानं कधीच स्पर्श केला नाही, म्हणून त्यांना बालब्रह्मचारी म्हणतात. माते समान अवघ्या नारी, मारुती माझा ब्रह्मचारी, माते समान अवघ्या नारी, असं त्यांचं असणारे चारित्र्य आहे. एक प्रसंग असा घडला, सीतामाईचा शोध करण्याकरता मारुतीराय ज्यावेळेला लंकेमध्ये गेले, सर्व लंका धुंडाळली, पण सीतामाता कुठे सापडेनात. मग मारुतीरायाने विचार केला की रावणाचा जो स्त्री कक्ष आहे त्या स्त्री कक्षामध्ये, म्हणजे महिलांचा जो कक्ष आहे राजवाड्यातला, कारण रावणाच्या 80,000 स्त्रिया होत्या, प्रत्येकाचे स्वतंत्र महाल होते. त्या महिला कक्ष विभागाकडं मारुतरायाने आपला मोर्चा वळवला आणि प्रत्येक महालामध्ये, प्रत्येक त्या ठिकाणी रूम खोलीमध्ये, कक्षामध्ये जाऊन मारुतराय सीतामातेचा शोध करत होते. आता तो स्त्रियांचाच कक्ष असल्यामुळं तिथं स्त्रिया स्वतंत्रपणानं विहार करत होत्या. मग त्या कोणत्या अवस्थेमध्ये कोण असतील हे सांगणं शक्य नाही. कोणाच्या अंगावर वस्त्र कसे असतील, कोण स्नान करत असतील तर वस्त्रही अंगावर असू शकणार नाहीत. अशा देखील अवस्थेमध्ये त्या स्त्रिया असायच्या त्या महालामध्ये. मारुतरायाने त्या सर्वांच्यामध्ये प्रवेश केला सीतामातेच्या शोधाकरता. विचित्र अवस्थेमध्ये त्या सर्व स्त्रिया असताना बघून सुद्धा मारुतरायांच्या अंतःकरणाला त्या विकारानं स्पर्श केला नाही. आपलं ध्येय जे होतं, सीतामाता इथं कुठे दिसतात का हे बघणं, एवढंच त्यांनी उद्दिष्ट ठेवलं. बाकी कोणताही विकार त्यांच्या अंतःकरणाला स्पर्श करू शकला नाही. हे धैर्य सामान्य नाही आहे. तुकाराम महाराज असं म्हणतात की ज्याला परमार्थ करायचा आहे, साधनेमध्ये पुढच्या टप्प्यावर जायचं आहे, त्यांनी स्त्रियांचा संग नाही, स्त्रियांशी बोलणं, स्त्रियांना बघणं हे सोडून दिलं पाहिजे. तुकाराम महाराजांनी देवाला प्रार्थना करताना असं म्हणले, देवा मी परमार्थ ज्यावेळेला परमार्थामध्ये उन्नत व्हायचा आहे त्यावेळेला अशी अवस्था झाली पाहिजे, स्त्रियांचा तो संग नको नारायणा, काष्टाया पाषाणा मृत्तिकेच्या. म्हणजे जिवंत स्त्रीचा तर सहवास नकोच, पण एखादी लाकडाची स्त्रीची बाहुली असेल, दगडाची स्त्रीची मूर्ती असेल आणि मातीचा जरी पुतळा स्त्रीचा केला असेल तर त्या स्त्री आकाराचा पुतळा, दगडाचा, मातीचा, लाकडाचा, हे स्त्रीच्या आकाराचं शरीर त्या धातूंचं देखील माझ्याजवळ असू नये. अशा प्रकारची विचारधारा ही श्रेष्ठ प्रकारची आहे आणि हे भगवत भक्ताचं लक्षण आहे. याचाच अर्थ त्यांनी विकारावरती आपल्या ताबा मिळवलेला असतो आणि म्हणून असे मारुतराय असल्यामुळं समर्थ म्हणतात, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. अशा प्रकारे भगवत भक्ताचं श्रेष्ठत्व, भगवत भक्ताचा विशेष असणारा गुण समर्थांनी या श्लोकामधून आपल्यासमोर मंडळी मांडलेला आहे.
तेव्हा हे आजच्या असणाऱ्या श्लोकाचं चिंतन आहे. आपण आपलं चिंतन दररोज ऐकत असालच, अवश्य ऐका. आपल्याला आवडलं तर त्याच्या प्रतिक्रिया जरूर द्या आणि हे भाग ऐकण्याकरता आपल्या परिचित लोकांना अवश्य आपण त्या ठिकाणी हे चॅनलची माहिती द्या. तेव्हा भेटूया मंडळी पुन्हा उद्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.